हॅलो फ्रेंड, Manisha Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता श्रावण महिना येणार आहे, त्यामध्ये खूप सण आहेत. सणाची रेल रेलचेल असते. रक्षाबंधन आहे, गोकुळ अष्टमी आहे, नंतर पंधरा ऑगस्ट आहे. खूप असे सण आपल्या सोमवार असतात, मंगळवार असतात. त्यावेळेस आपल्याला प्रत्येक सणाला नागपंचमी आहे, गोड गोड दो गोडधोड करायची आपल्याला मराठी संस्कृतीमध्ये आपण करतो हे सगळे पदार्थ गोड सणाला गोड. त्यासाठी आपण आता आत्तापासून सुरुवात करूया गोड पदार्थांना. तर आज आपण घेतलं आहे दुधी. दुधी बाजारातून आपण आणलेला आहे. तर त्याचे असे साल काढून घेणार आहोत आपण. दोन तुकडे केले, आता आपण साल काढून घेणार आहे आणि दुधीपासून आपण मिठाई बनवणार आहोत. तर ती काय आहे ते तुम्हाला पुढे कळेलच. आता असं आपण साल काढून घेणार आहे. आता आपण दुधीची सालं काढून घेतलेली आहे. तर आपल्याला किस नाही करायचा. किस करणं म्हणजे कंटाळवाणं काम असतं, ते कुठे किसत बसा, त्यापेक्षा आपण असे दुधीचे असे काप करून घेणार आहोत. या प्रकारे आपण दुधीचे काप करून घेतले. आता आपण कुकरमध्ये साजूक तूप तीन चमचे घातलेले आहे. त्यामध्ये आपण आता हे बघा, साजूक तूप आपण तीन चमचे घातलेले आहे. त्यामध्ये आपण दुधी घालणार आहोत, दुधीचे काप टाकणार आहोत. आणि असे परतून घेणार आहोत. एक दोन मिनटं परतून घेणार आपण छानपैकी दुधीचे काप.
यासाठी आपल्याला कोवळा छान दुधी घ्यायचा आहे आणि त्यामध्ये बिया नसतं. आता आपण यामध्ये साधारण दीड कप दूध घालणार आहोत. एक पाव लिटरच्या वर मोठा ग्लासभर दूध घातलेलं आहे. आता आपण याला झाकण लावून एक चार पाच शिट्ट्या काढून घेणार आहोत. आपण कुकरचं झाकण काढलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता दुधाने चांगलं असं मावासारखं टेक्स्चर आलेलं आहे इथे, म्हणजे मावा झालेला आहे. आता आपण ही दुधी भोपळा छान शिजलेला तो मॅश करून घेणार आहोत. गॅस मोठा ठेवायचा आहे म्हणजे मॅश होऊन जाईल. आपण मॅशर घेतलं आहे आणि त्याच्याने असं मॅश करणार आहोत. आपण आता ह्याच्यात ना अर्धी वाटी मिल्क पावडर टाकलेली आहे आणि अर्धी वाटी मावा टाकला आहे. माझ्याकडे मावा होता म्हणून मी मावा टाकला आहे आणि आता छान हलवून घेतो आहे. माझ्याकडनं तो टेक्निकल प्रॉब्लेममुळे तो व्हिडिओ स्किप झालेला आहे, त्याबद्दल सॉरी. आणि आपण सतत आता एक चिमूटभर आपण ग्रीन कलर पण टाकलेला आहे. सतत हलवत राहायचं आहे जेणेकरून आपलं मिश्रण खाली लागणार नाही.
आपलं मिश्रण छान आटत आलेलं आहे आणि कलर पण बघा, पिस्ता कलर छान आला आहे. टेक्स्चर बघा, माव्यासारखं टेक्स्चर झालेलं आहे. यामध्ये आपण पाऊण वाटी साखर घालणार आहोत. पाऊण वाटी नाही आहे ॲक्च्युली, अर्धी वाटीच आहे ते, कारण आपण पहिले मावा पण टाकलेला आहे आणि मिल्क पावडर टाकली आहे, त्यामुळे गोड तुमच्या अंदाजाने टाका, तुम्हाला किती गोड हवा इतपत. मी पाव वाटी साखर घातलेली आहे. आणि आता ते मॉइश्चर पुन्हा साखर टाकल्यामुळे परत मॉइश्चर होईल, ते आपण आटवून घेऊया. हे बघा, आपली मिठाई छानपैकी होत आलेली आहे. आता आपण त्यात वेलचीची पावडर टाकणार आहोत. हे दुधी भोपळ्याचं आपण ही मिठाई करतो असं कोणाच्या लक्षात पण येणार नाही, नवीन माणसाला कळणार पण नाही ही दुधीची मिठाई आहे म्हणून. सिक्रेट पदार्थ वापरून मिठाई केलेली आहे. हे बघा, छान मिश्रण आव आवून येत आहे. आता ते अजून घट्ट होऊ द्यायचं आहे आपल्याला. हे का आपली छानपैकी असं मिठाई रेडी होत आली आहे. मिश्रण असं सुटतंय कढईतून, म्हणजे आपली मिठाई रेडी होत आलेली आहे. हे बघा, छानपैकी कढईतून सुटायला लागलं. त्याचं टेक्स्चर बघा किती सुंदर आलेलं आहे आणि कलर पण छान आलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. सणांच्या दिवसात गणपती आहे, रक्षाबंधन आहे, गोकुळाष्टमी आहे, बैलपोळाचा सण आहे, कुठल्याही श्रावण महिन्यात भरपूर सण आहे. नक्की ट्राय करा आणि कोणाला सांगू नका की ही दुधीपासून बनवलेली आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. कढई छानपैकी सोडतंय म्हणजे.
आता आपण गॅस बंद करूया. आपण प मिठाई आपण ताटाला ग्रीस केलं आणि ती मिठाई अशी छान थापून घेतली. त्यामध्ये आपण काजू आणि बदामचे काप घालणार आहोत सजावटीसाठी. आणि आपली ही बर्फी आपण फ्रीजमध्ये सात ते आठ तास सेट करायला ठेवणार आहोत. हे बघा, आपली बर्फी रेडी आहे. आपण आता कटिंग करून घेऊया. बाजारातली पाचशे सहाशे रुपये किलोची मिठाई आणण्यापेक्षा आपण घरच्या घरी शंभर रुपयात ही मिठाई करू शकतो. आपली ही मिठाई रेडी आहे, दुधी दुधी हलव्यापासून बनवलेली. तुम्ही आता ह्या येणाऱ्या सणांमध्ये तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागते. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही माझी रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.